लासलगाव येथील कोटमगाव त्रिफुलीवर दररोजच्या वाहतूक कोंडीने वाहनचालक त्रस्त. नामदार छगन भुजबळ यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन सोडवावी अशी ग्रामस्थांनी केली मागणी. आशिया खंडातील मोठी कांद्याची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या लासलगाव येथील कोटमगाव त्रिफुलीवरील तोकड्या जागेमुळे दररोजच वाहतुकीची प्रचंड कोंडी होत आहे. नाशिककडे, चांदवडकडे, कोटमगावकडे जाणाऱ्या रस्त्यांवर वाहनांची मोठी रांग लागते. या रस्त्यालाच लागून हाकेच्या अंतरावर लासलगाव बाजार समितीचे धान्य भाजीपाला मार्केट आहे. बाजार आवारात मोठ्या प्रमाणात धान्य भाजीपाला आवक होत असल्याने वाहतुकीच्या कोंडीत या त्रिफुलीवर अजून भरच पडते. कोटमगाव त्रिफुलीची समस्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी नामदार छगन भुजबळ यांनी सोडवावी अशी मागणी होत आहे. कोटमगाव त्रिफुलीच्या कोटमगाव रोडवरील मार्केटच्या बाजूला लागूनच काही दुकाने आहेत. दुकाने असलेली जागा ही कलेक्टर पट्टा असून सदरच्या व्यावसायिकांना नव्याण्णव वर्षे कराराने सदरची जागा दिल्याची माहिती मिळते. तसेच नव्याण्णव वर्षाच्या या जागेचा करार देखील संपुष्टात आल्याचे समजते. करार संपुष्टात आल्याने व्यावसायिकांनी स्वतःहून बाजूला होणे अपेक्षित असताना उलट या व्यावसायिकांनी छोटी दुकाने मोठी केली आहेत. अनेक व्यावसायिकांनी पोट भाडेकरू टाकून भाडे वसुलीची मोहीमच सुरू केली आहे. सदरचा पिंपळगाव रोड सार्वजनिक बांधकाम विभागाने दोन तीन वर्षापूर्वी पूर्ण केला, परंतु राजकीय अन अर्थपूर्ण आशीर्वादामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्रिफुलीवरील वाहतुकीस अडचण ठरणाऱ्या या दुकानांवर मात्र मेहरबानी दाखवल्याचे दिसून येते. अतिशय तोकडा रस्ता असताना बांधकाम विभागाने काम करताना रस्ता मोकळा करून मोठा का केला नाही असा प्रश्न उपस्थित होतो. या जागेत रस्त्यावरच या दुकानांचे अतिक्रमण का काढले नाही असाही प्रश्न उपस्थित होतो. या रस्त्यावरील अतिक्रमण न काढल्यानेच वाहतुकीची कोंडी नित्याचीच झाली आहे. मोठे कंटेनर वळविताना वाहनचालकांना कसरत करावी लागते. तिन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात वाहतूक नियमित सुरू असते. नामदार छगन भुजबळ यांनी या रस्त्यावरील वाहतूक कोंडीच्या समस्येवर गांभीर्याने लक्ष घालून कोटमगाव त्रिफुलीवरील रस्ता मोठा व मोकळा करण्यासाठी प्रयत्न करावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे.